नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला. सकाळच्या सुमारास विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडल्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक बावीस जून रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास तई बुजुर्ग येथील गुजरी चौकात साध्या गणवेशात पेट्रोलिंग करीत असताना पालांदूर पोलिसांनी केली. या घटनेतील चालक प्रफुल्ल देवराम गायधने वय अठ्ठावीस वर्षे व मालक संगदीप जगदीश धारगावे वय बत्तीस वर्षे, दोन्ही राहणार तई बुजुर्ग, तालुका लाखांदूर असे ट्रॅक्टर चालक मालकाचे नाव असून पालांदूर पोलिसांनी कारवाई करीत विनापरवाना रेतीची वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत तीन लक्ष रुपयांचा लाल रंगाचा मेशी फर्ग्युसन कंपनीचा एम एच छत्तीस ए जी चौवेचाळीस एकतीस क्रमांकाचा ट्रॅक्टर, एक लक्ष रुपये किमतीची विना क्रमांकाची ट्रॉली व दोन हजार रुपये किमतीची रेती असा एकूण चार लक्ष दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पालांदूर पोलीस करीत आहेत. इस्माची गळफास घेऊन आत्महत्या. स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. घटनेच्या दिवशी मृतकाने राहत्या घरातील स्वयंपाक खोलीतील स्लॅबच्या लोखंडी कडीला गुलाबी जांभळ्या रंगाच्या दुपट्ट्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. सदर घटना दिनांक बावीस जून रोजी घडली. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक हा दारू पिण्याच्या सवयीचा असल्याने त्याच्या डोक्यात फरक पडला होता. त्यामुळे मृतकाने याआधी सुद्धा दोन तीन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. प्रकाश चिंदू अमृतकर, राहणार विहीरगाव, तालुका वडसा, हल्ली मुक्काम खरबी, तालुका जिल्हा भंडारा असे घटनेतील मृतक इसमाचे नाव आहे. या घटनेत जवाहरनगर पोलिसांनी मर्ग दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस शिपाई मेघराज सेलोकर करीत आहेत. खबरदार, चिखलाने माखलेला ट्रॅक्टर रोडवर आणल्यास होणार कारवाई. चिखलाने माखलेला ट्रॅक्टर रोडवर आणल्यास कारवाई होणार असल्याची सक्त ताकीद लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी दिली आहे. लाखांदूर तालुक्यात ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्त्यावर येणाऱ्या चिखलाने होणारे अपघात टाळण्यासाठी या तालुक्यात प्रथमच येथील ठाणेदार सचिन पवार यांच्या पुढाकाराने ही दक्षता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. येथील पत्रकारांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्त्यावर येणाऱ्या चिखलाने होणाऱ्या अपघातासंदर्भात लाखांदूर पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले. त्यावरून येथील ठाणेदार सचिन पवार यांनी पुढाकार घेत सर्व ट्रॅक्टर चालकांनी शेतात चिखलणी केल्यानंतर आपले वाहन पाण्याने धुतल्यानंतरच मुख्य मार्गावर आणावे असे आवाहन करीत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास संबंधित वाहन चालक मालकावर कडक कारवाई केली जाणार असल्याची सक्त ताकीद दिली आहे.
जे घेऊन येतात रस्त्यावर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात माती राहते, ती चिकट माती असते, चिखलाचे गोळे पडतात, तर हे स्लिप होतात आणि भरपूर अपघात झालेले आपल्याला पाहायला मिळाले असतात. आम्ही स्वतः या दिवसात पेट्रोलिंग तर करणार. त्या वर्षी आपले ट्रॅक्टर चिखल घेऊन हे रस्त्यावर आले नाही पाहिजे. सदर ट्रॅक्टर शेतातच धुवून घ्यावा.
तीन दिवसात मोटारसायकल सहित पकडला चोर. रस्त्याच्या कडेला दुचाकी ठेवून पानटपरीमध्ये खर्रा घेण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीची अज्ञात चोरट्याने दुचाकी पळवून नेली. या घटनेत पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरून पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात तक्रार दाखल करून तपास सुरू करण्यात आला होता. त्यानुसार लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगनजुळे यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी कसून तपास करीत केवळ तीन दिवसात चोरी गेलेल्या दुचाकीसहित दुचाकी पळवून नेणाऱ्या चोरट्याला दिनांक बावीस जून रोजी अर्जुनी मोरगाव इथून पकडले आहे. या कारवाईत जगदीश नीलकंठ परशुरामकर वय सदतीस वर्षे राहणार करंडला नामक दुचाकी पळवून नेणाऱ्या आरोपीला लाखांदूर पोलिसांनी अटक केली आहे.